पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
इथे येऊन बसला नाही म्हणजे तुझं कोण येणार नाही काय रे? आम्ही आमचं बी धंदा ते जायचं रोज. नाही नाही, कोण होतं, कोण कोण होतं ते मला दाखवा. तुझं कोण बी येऊ दे आता इथलं बघा, आमचा रोज धंदा द्यायचा. खोकला लागली काय? का आम्ही पाकिस्तानात राहतो रे? रेस्ट हाऊसला येऊन कोण कार्यक्रमात जागी तुला गाडीत थांबायचं तिथं कर आंदोलन.
तुझी प्रेस घे ना वेगळी.
हे की तुला काय बोलायचं आहे ती? नाही नाही, त्याला कोण आहे, कोण आहे, त्याचं नाव काय?
तो तिकडचा बेबळ्या बिबळ्या करतो तिकडचा.
कुठला आहे ते, कुठला का असं ना?
पंढरपुरात शासकीय विश्रामगृहाच्या ठिकाणी ओबीसी नेते लक्ष्मण हाके हे बैठकीसाठी आले असता त्या ठिकाणी उपस्थित मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते आमने सामने आल्याने तणावाची परिस्थिती निर्माण झाली. हाके यांच्या दौऱ्यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे राज्य समन्वयक धनाजी साखरकर आणि हाके यांच्यात शाब्दिक चकमक झाली. तर यावेळी भाजप किसान मोर्चाचे माऊली हळणवर यांनी आक्रमकपणे लक्ष्मण हाके यांचे समर्थन करीत हाके यांच्याशी वाद घालणाऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न केल्याचे दिसून आले. यावेळी उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांनी वेळीच हस्तक्षेप केल्यानंतर वातावरण निवळले.
कोण आहे ती गाडी साहेब? ती गाडी असते ह्यांच्यावरती हल्ला करायला. त्या फॉर्च्युनर साहेब झाल्यावर मग ह्याला सोडू आपण.
10 वेळा, आतापर्यंत 10 वेळा हल्ले झाले तर.
स्टेशनमध्ये हात माझ्यावर काय दाखल व्हायचे होते साहेब? आम्ही आता लय दिवस सहन केलंय, ही जगू सोडून देणार नाही आम्हाला.
इन्सिडेंट
इन्सिडेंटला हल्ला करायला आले होते.
मी निघालोय दौंडला, माझा कार्यक्रम दौंडला आहे. आता मला चिंचणीला पोहोचवत होतं, पाकिस्तान पोहोचवत होतं. फक्त बायपासनं न जाता फक्त इथनं.